अस्तित्व बेस्ट कला आणि क्रीडा मंडळ व मोरया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने लेखकांना महत्त्व देणारी, नव्या लेखनाला चालना देणारी स्पर्धा म्हणून ओळख असलेल्या कैलासवासी श्री मुबयंदे पुरस्कृत कल्पना एक आविष्कार अनेक 2024 संयुक्त वर्ष 38व या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेची प्राथमिक फेरी यंदा गाजली ते सेलिब्रिटी स्पर्धकांच्या सहभागामुळे. दरवर्षी या स्पर्धेत महाविद्यालयीन रंगकर्मींबरोबरच हौशी तसेच व्यावसायिक रंगभूमीवरचे कलावंतही आपल्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी आवर्जून सहभागी होत असतात. याचा प्रत्यय यंदाही आलाय. यंदाच्या प्राथमिक फेरीमध्ये अनेक व्यावसायिक रंगकर्मी सहभागी झाले होते. त्यापैकी राजेश देशपांडे, वर्षा दांदडे, दिशा दानडे, सुहास लाखन, बॉबी, गिरीश सावंत आणि शशांक जाधव हे यंदाच्या अंतिम फेरीत धडक मारणाऱ्या स्पर्धकांपैकी काही मान्यवर चेहरे आहेत. यंदाच्या स्पर्धेचा विषय सूचक आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि मानसशास्त्रज्ञ डॉक्टर मोहन आगाशे आणि त्यांनी सुचवलेला विषय आहे मरणोत्तर, मरण पश्चात आयुष्य. या विषयाच्या विविध पैलूंना स्पर्श करणाऱ्या अनेक एकांकिका या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत सादर झाल्या. प्राथमिक फेरीचं परीक्षण सर्वश्री निळकंठ कदम आणि अक्षय शिंपी या मान्यवरांनी केलं. यातून निवडलेल्या 5 एकांकिकांची अंतिम फेरी शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांपासून माटुंग्याच्या यशवंत नाट्य संकुलात संपन्न होईल. रंगभूमीच्या अभिवृद्धीसाठी या स्पर्धेचं संयुक्तपणे आयोजन करण्याचा निर्णय यंदा बेस्ट कला आणि क्रीडा मंडळानं घेतला आहे.